भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबमधल्या पतियाळा आणि हरियाणातल्या भिवानी महेंद्रगड इथल्या प्रचार सभांना करणार संबोधित. निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांना लिहिले पत्र. प्रचारादरम्यान आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याच्या दिल्या सूचना. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी संपणार. या टप्प्यात आठ राज्यातल्या अठ्ठावन्न जागांवर पंचवीस मे रोजी होणार मतदान. बुद्ध पौर्णिमेनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्व देशवासियांना शुभेच्छा. कान चित्रपट महोत्सवात आज भारतासाठी मोठा दिवस. भारतीय दिग्दर्शिका पायल कपाडियाचा All We Imagine as Light हा चित्रपट मुख्य स्पर्धात्मक विभागात दाखवण्यात येणार. छत्तीसगडमधल्या नारायणपूर बिजापूर भागातल्या जंगलात सुरक्षा दलं आणि नक्षलवादी यांच्यात चकमक सुरू. अनेक नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आल्याचं वृत्त. आणि I P L cricket स्पर्धेच्या पात्रता फेरीत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं आव्हान संपुष्टात. राजस्थान रॉयल्सनं केला पराभव. नमस्कार.